हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
उपक्रम आपण तालुक्यामध्ये सगळीकडे राबवतोय आणि शासनाचे सगळे अधिकारी तुमच्या घरी घेऊन आलो, तुमच्या बांधावर घेऊन आलो आणि आपल्या अडचणी जाणून घेऊन MSCB असेल, महसूल विभाग असेल, ग्रामपंचायतीचे बाकीचे सगळेच विषय असतील, पाण्याचा जलजीवनचा विषय असेल, MGBचे विषय असतील, फॉरेस्टच्या काय अडचणी असतील, त्या सगळ्या संदर्भात आपण अधिकाऱ्यांच्या सोबत तुम्ही स्वतःहून चर्चा केल्या आणि आपल्याला स्वतःहून अधिकाऱ्यांनी त्याविषयी मार्गदर्शन केलं. ज्या अडचणी सुटण्यासारख्या आहेत, त्वरित सुटण्यासारख्या आहेत, तिथं अधिकाऱ्यांनी तुम्हाला त्या पद्धतीचे शब्दही त्यांनी तुम्हाला दिले. खऱ्या अर्थानं आपल्याला हा विषय आपल्या दारातून मला करायचा होता, कारण तुम्ही जो मला आशीर्वाद दिला एक वर्षापूर्वी, त्या आशीर्वादाची कुठेतरी उतराई व्हावी. आपण दिलेला जी जबाबदारी आहे तालुक्याची आणि माझा एक तुमचा सेवक म्हणून माझं कर्तव्य आहे, तुमचा सेवक म्हणून तुमच्या दारात येऊन तुमच्या अडचणी जाणून घेऊन अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तुमच्या अडचणी सोडवायच्या, हे योग्य आहे ना? आपल्याला मान्य आहे का? असाच उपक्रम राबला पाहिजे का गावागावात येऊन? का बंद करायचा? आता विरोधकांनी त्याच्यावर कार्यक्रम करायचा. कुणाला असं वाटतंय की हा उपक्रम योग्य आहे तरी हात भरून सांगावं, पत्रकारांनी त्यांचे फोटो घ्यावे की मी गावात येऊन हे करू का, तुमची मान्यता आहे का? तुमच्यासाठी प्रत्येक गावात यायची माझी तयारी आहे. असाच आपला आशीर्वाद तुमचा आमच्या बरोबर राहावा. आम्ही विकास काम करायला निघालो नाही, कोणाच्या तक्रारी करायला निघालो नाही, विरोधकांचं नाव आम्ही घेत नाही. कशासाठी नाव घ्यायचं आणि का नाव घ्यायचं? रणजितदादांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये प्रचंड मोठा असा आपण विकासाचं काम करतोय, रस्ते आणतोय, मोठे रस्ते करतोय, रेल्वे करतोय, पाण्याचे प्रश्न आहेत ते सोडवतोय. आता इथं तुम्हाला निरा उजव्याच्या काय ज्या फाट्याच्या अडचणी होत्या त्या इथं जाग्यावरून आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मग आपण जर हे जर करत असेल तर विरोधकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठायला सुरुवात झालेली आहे. चुकीच्या पद्धतीनं बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे. अधिकारी वर्ग तिथंही चांगल्या पद्धतीनं काम करतोय, इथं माझ्याबरोबर जे काय अधिकारी आहेत ते सुद्धा समोरासमोर विषय घेऊन गावाचा पुढचा विषय. आता आज माझ्या इथं 3-4 गावाचे लोक आहेत, एकत्र येऊन एकत्र जर विषय सुटत असेल तर काय अडचण आहे? आणि आपण काय हा कायम वर्षभर प्रोग्राम नाही, महिन्यातले 4 महिन्यातले 5-6 दिवस 10 दिवस काय लागतील तालुक्यासाठी तेच अधिकाऱ्यांना विनंती करून मी तुमच्यासाठी विनंती करून आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि निश्चितपणानं त्या विषयात आम्हाला यश आलेलं आहे. आपण जिंतीमध्ये आतापर्यंत विकास कामं टाकलेले आहेत, ते हायमॅक्स टाकलेले आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून. जितोबा मंदिर ब्लॉक बसवणे 5 लाख रुपयाचं आपलं काम माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण होत आलंय, पूर्ण झालंय.
त्यानंतर विकासनगर ते जितोबा मंदिर रस्ता 5 लाख रुपये टाकले. गावांतर्गत रस्ते खडीकरण करणे 4 लाख रुपये टाकले. त्यात आपली वस्ती कुठली आहे ना ह्याच्यावरची चारीवरची वस्ती, तिथं तो आता जिथं तुम्हाला वाटतंय योग्य ज्याला करायचंय खरंच गरज आहे तिथं ते टाकून घ्या आणि काम सुरू करा. त्याच पद्धतीनं स्ट्रीट लाईट बसवणे, जलजीवन मिशनचं काम आता आपलं आहे पूर्ण बऱ्यापैकी. जितोबा मंदिराचे जाणारा रस्ता करणे 10 लाख रुपये आपण टाकलेला आहे. फलटण रोड ते इनाम वस्ती पानंद रस्ता आपला मंजूर झालेला आहे. फलटण रोड ते इनाम वस्ती हा एक आपला आता पानंद रस्ता मंजूर झाला आहे. म्हणजे आपण पहिला जिंतीचा विषय घेऊ, म्हणजे जिंतीत आपण न सांगता पानंद रस्ता टाकला. तालुक्याच्या इतिहासामध्ये 36 किलोमीटरचे रस्ते मी पहिल्यांदा मंजूर करून आणले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 36 किलोमीटरचे पानंद रस्ते कधीही मंजूर झाले नव्हते. पण तुमच्या आशीर्वादामुळे मी ते विधानसभेमध्ये प्रश्न मांडू शकलो. विधानसभेमध्ये माझा पहिला प्रश्न पानंद रस्त्याचा होता, कारण मी शेतकऱ्याचा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा होतो. मला शेतकऱ्याच्या अडचणी माहीत होत्या. शेतकऱ्यांच्या माल चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पन्न करता येतो, पण तो जर बाहेर काढता आला नाही तर शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतं. आज आपण बघतोय ऊसाची अडचण काय, ट्रायली 10 वेळा टेकणं देत देत आपण बाहेर काढतो. ही ट्रायली खाली पडली तर ते तिथं 2 दिवस ऊस पडतो, गोळा करतो, त्याचं वजन घटतं आणि माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होतं. त्यासाठी पानंद रस्ते फार महत्वाचे आहेत. आणि पानंद रस्त्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांनी प्रत्येकाने भूमिका सौम्य घेतली पाहिजे, एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे. आपण प्रशासनाच्या मार्फत रस्ते काढणारच आहोत. जिथं रस्ता पर्याय निघत नाही तिथं आपण पोलीस अधिकारी घेऊ, प्रोटेक्शन घेऊ, तहसीलदार घेऊ आणि त्याच्या मार्फत रस्ता काढायचं आपण ठरवलेलंच आहे. पण तरी सुद्धा आपण एकत्र राहतो, एकत्र वागतो. शेतकऱ्यांनी चांगला विचार करून प्रत्येकाने थोडं थोडं 5 फूट इकडं 5 फूट इकडं जागा देऊन प्रत्येकाने रस्ते काढून द्यावे. त्या प्रत्येकाच्या रस्त्यावरती आपण फंड टाकायचं काम करू. विषय पानंद रस्त्याचा संपला. त्याचबरोबर आता फडतरवाडीमध्ये आपण आझाद चौक इथे हायमॅक्स दिलेला आहे पूर्वीच. जलजीवन मशीनचं पण काम आता अपूर्ण आहे. ते विहिरीची काय अडचण आहे, आपण त्याच्यामध्ये फिल्टर बसवून स्वच्छ पाणी गावाला कसं येईल त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करू. गावातील अंतर्गत रस्ता करण्यासाठी 6 लाख रुपये आपण टाकलेले आहेत. सर्वात महत्वाचा पाडेगाव पासून पाडेगाव जिंती ते शिंगणापूर पर्यंत आपण मोठा रस्ता दादांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपण तो रस्ता घेतोय. निश्चितपणाने त्याला यश येणार आहे आणि तो लवकरच रस्ता, जसा आमचा गिरवी ते आसू रस्ता झालाय 265 कोटी रुपयाचा, त्याच पद्धतीचा रस्ता आपला पाडेगाव ते शिंगणापूर होणार आहे. त्यामुळे जिंती आता चांगल्या मोठ्या रस्त्यावरती येणार आहे आणि रस्ताही चांगला होणार आहे.
बजेट किती होणार?
दळणवळणात बजेट सांगतो ना नंतर तुम्हाला, त्याचं बजेट माफ तर काढू द्या. तोही रस्ता आपण तो साधारण तो 500 कोटी रुपये 700 कोटी रुपयापर्यंत त्याचं बजेट जाणार आहे.
म्हणजे असे रस्ते करतोय. खुंट्यामध्ये आपण जिल्हा परिषद शाळेनजीक हायमॅक्स दिवा दिलाय. अरविंद खलाटे घर ते फलटण रोड रस्ता 4 लाख रुपये दिले. स्मशानभूमी ते खुंटे चौक रस्ता करणे 4 लाख रुपये आपण दिलेत त्या स्मशानभूमीच्या रोडसाठी सुद्धा खुंट्यामध्ये. गावांतर्गत रस्ता विकसित करणे 6 लाख रुपये दिले. गावांतर्गत रस्ता सुधार करणे 5 लाख रुपये. खुंटे कांबळेश्वर रोड ते भंडलकर वस्ती पानंद रस्ता तिथेही मंजूर झाला. म्हणजे खुंट्यात सुद्धा आपण एक पानंद रस्ता घेतलेला आहे. शिंदेवाडीमध्ये जिल्हा परिषद शाळा खासदार साहेबांच्या माध्यमातून पूर्वीच हायमॅक्स बसलाय. स्मशानभूमी संरक्षण भिंत बांधणे 3 लाख रुपये आपण दिले. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 10,36,000 रुपये आपल्याला झालेत मंजूर. नाही, 10 कोटी 36 लाख ती स्कीम आहे. गावांतर्गत रस्ता डांबरीकरण करणे 6 लाख रुपये. पाटणेवाडी येथे नवीन अंगणवाडी इमारत बांधणे 15,25,000 रुपये आपण मंजूर केले पाटणेवाडीच्या शाळेला. आणि ग्रामपंचायत जागेमध्ये सभागृह बांधणे त्यासाठी 8 लाख रुपये मंजूर केले. म्हणजे अशा पद्धतीने आपण 3 गावाचा विषय आहे, तर 3 गावामध्ये प्रत्येक ठिकाणी
52 लाखाचा पूल राहिला नाही.
52 लाख, हा 52 लाखाचा एक पूल पण आपण मंजूर केला, तो आपण तोही सुरू होणार.
झालाय मंजूर.
हा, म्हणजे अशा पद्धतीने आपण विकास काम करत निघालो. आपण कुठलाही नारळ, खोटा नारळ कधी फोडत नाही, कारण ज्यांनी पूर्वी 4 रुपयाचा नारळ किती वेळा फोडलाय तुम्हाला माहिती आहे. आता नारळ परवडत नाही, तो 40 रुपयाला झाला. त्यामुळे आपल्याला खोटं काम काही करायचं नाही, प्रामाणिकपणे तुमच्यासाठी झटायचे. माझ्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी तालुक्यामध्ये एक वर्षामध्ये आता थोडी माझ्या कामाचा आढावा तुम्हाला एक 5 मिनिटांमध्ये देतो. आपण काय करायला निघालोय, कशा पद्धतीने काम करायला निघालोय त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिल्यांदा आपण जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या पद्धतीच्या करून घेतल्या. तिथल्या शिक्षकांना एक वर्षापूर्वी मी आल्यानंतर शिक्षकांना फक्त सांगितलं 11 ते 5 शाळा तुम्ही शिकवा, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्या. चांगले विद्यार्थी घडले, माझ्या गोरगरिबांचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने त्या शाळेमध्ये शिकले तर त्यांचं चांगलं जीवनमान उंचवेल, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल. त्यासाठी पहिला प्रयत्न केला. कारण शिक्षकांवरती याच्यापूर्वी काय अडचणी होत्या त्या तुम्हाला माहित आहे, पण त्या शिक्षकांवरच्या पूर्ण अडचणी आम्ही दूर केल्या. त्याच पद्धतीने आम्ही आरोग्य व्यवस्था चांगलं करण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. तालुक्यामध्ये आरोग्याची व्यवस्था PSC असेल, आपण PSC मध्ये पूर्वीपेक्षा बराच फरक पडलेला आहे. जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण डायलिसिस सारख्या चांगल्या मशीन तिथं आणून बसवले. ह्याच्यापूर्वी मी ज्यावेळेस गेलो तेव्हा तिथं प्रचंड मोठं गादीचं साम्राज्य त्या PSC मध्ये होतं. आता ते जिल्हा उपरुग्णालय तुम्ही जाऊन बघा, तिथं चांगल्या सुविधा आहेत, चांगले डॉक्टर तिथं उपलब्ध आहेत, हाडाचे डॉक्टर आहेत, डेंटिस्ट दाताचे डॉक्टर आहेत, डोळ्याचे डॉक्टर आहेत. प्रत्येक माझ्या महिला भगिनीसाठी डिलिव्हरीसाठी सुद्धा तिथं चांगले डॉक्टर आहेत. मोफत डिलिव्हरी तिथं केली जाते, मोफत ऑपरेशन केलं जातं. डायलिसिस पूर्वी करायचं एखाद्या शेतकऱ्याला जर किडनीचा त्रास झाला आणि त्याचं जर डायलिसिस करायचं झालं तर 7,000 रुपये खर्च येत होता.
तर ते काही एक वेळ करून भागत नव्हतं, त्याला 3-3 वेळा करावं लागत होतं, 2 वेळा करावं लागत होतं आणि त्याला मृत्यूला सामोरं जावं लागत होतं, कारण त्याची परिस्थिती तेवढी नव्हती, आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती. 10 मशीन आपण तिथं डायलिसिस आणून बसवले. आता कुणीही आजारी पडला माझा गोरगरीब तर तिथं गेला तर निश्चितपणानं त्याच्या आरोग्यावरती चांगले उपचार होणार आहेत आणि मोफत होणार आहेत. याचा मला अभिमान आहे, कारण आपण काहीतरी माझ्या गोरगरिबांसाठी करू शकलो, गोरगरिबांसाठी सुविधा देऊ शकलो. त्याच पद्धतीने आपण लाईटची व्यवस्था पण चांगल्या पद्धतीने करून घेतली. तालुक्यामध्ये 50% लाईट आता शेतकऱ्यांना दिवसा देण्याचा आपण दिवसा झालेली आहे. म्हणजे जो शब्द विधानसभेमध्ये आपण अगोदर दिला होता की माझ्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे, आणि निश्चितपणाने मला ते करण्यामध्ये यश आलेलं आहे. कारण शेतकऱ्यांच्या अडचणी मला प्रचंड माहीत होत्या. रात्रीचं भिजवाय गेल्यावर आता तर पूर्वी नुसता काटा टोचत होता, आता बिबट्या फिरायला लागलेला आहे. त्यामुळे शेतकरी माझी माय माऊली घरात तिला झोप लागत नाही. आपण जर दारावर गेलो तर घरच्या त्या माय माऊलीला माझ्या झोप लागत नाही. त्यासाठी मी पहिला प्रश्न तो हातात घेतला आणि या तालुक्यातला 50% लाईट मी दिवसा देण्याचा दिवसा सुरू केली, याचा मला खूप अभिमान आहे. आणि राहिलेली 50% लाईट ह्या 4 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. MSCBचे अधिकारी आहेत ना साहेब, होणार ना 4 महिन्यात पूर्ण? नक्की होणार ना? म्हणजे आपला तालुका 100% दिवसा लाईट 4 महिन्यात पूर्ण कंप्लीट होईल. म्हणजे तुम्ही दिलेल्या ताकदीमुळे मी हे करू शकतो. तुम्ही टाकलेल्या विश्वासामुळे रणजितदादांनी त्याच्या पाठीशी राहून त्या सगळे उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम केला, ताकद पाठीशी लावली आणि त्याच्यामुळे हे आपण तुमच्या ताकदीवरती हे काम करू शकलो. त्याचबरोबर आता आपण शेतीविषयी सुद्धा चांगल्या योजना तालुक्यामध्ये आणतोय. म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून तुमचा सेवक म्हणून माझं कर्तव्य आहे. मी काय कोणावर उपकार करत नाही, तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे त्याची परतफेड मला केलीच पाहिजे. म्हणून मी शेतकऱ्यासाठी चांगल्या योजना, ज्या ज्या काही योजना असतील कृषी विभागाच्या त्या सुद्धा तुमच्यासाठी राबवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. इथं कृषी विभागाचे कोण अधिकारी आहेत? कृषी सहाय्यक कोण आहे? कृषी सहाय्यकांना बघितलंय का आपण? कुठल्या कुठल्या तुमच्याकडे किती गाव आहेत? बर, आणि कुलट्याला कोण आहे? बघितलं का? कोणत्या कृषी सहाय्यक बघितले का? येतात का तुमच्याकडे? माहिती देतात का? हे सगळी सगळी माहिती आहे का? आता नवीन जो उपक्रम चालू आहे आपल्याकडं तो माहित आहे का? कृत्रिम बुद्धिमत्तेवरती AI system आपण आता सरकार आपलं त्याला प्राधान्य देते आणि AI बद्दल आपल्याला माहिती दिली का तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना?
हा सर, आम्ही घरोघरी जाऊन त्यांच्या मोबाईलमध्ये ज्यांच्या उपलब्ध घरी ना तिथं डाउनलोड करून देतो.
ऍप तर आपण देतोच आहे, पण सांगताय, पण खरं तुम्ही प्रत्येक गावामध्ये मीटिंग लावा, माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही त्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही योजना आहेत ते समजून सांगण्याचा तुम्ही एक बैठक लावून प्रत्येकाला ते समजून सांगा.
हा, आणि ते कसं वापरायचं ते पण सांगतो.
AI वर जाणं फार महत्वाचं आहे. या कृषी विभागाकडून आपल्याला सगळ्यात जास्त ट्रॅक्टर देण्याचं काम या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त केलेलं आहे. 3500 ट्रॅक्टर आपले माझ्या माहितीप्रमाणे या तालुक्यामध्ये मंजूर झाले आहेत शेतकऱ्यांसाठी. आतापर्यंतच्या इतिहासात ते कधी झाले नव्हते. मागचा इतिहास बघा, मी एवढा आत्मविश्वासाने तुम्हाला का सांगतोय तर हे आपण बघावं, चेक करावं, म्हणजे लक्षात येईल. एक जर एक तालुक्याचा प्रतिनिधी बदलला तर काय बदल घडू शकतो हे तुम्हाला समजेल.
ते दिले, बऱ्यापैकी मंजूर झाले. 4 कोटी रुपयाचा आपण मला वाटतं कृषी विभागाकडून अनुदान या तालुक्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे मिळालं असेल, बरोबर आहे ना? 4 कोटीपेक्षा जास्त किती साहेब?
4.5 कोटी
4.5 कोटी, अजून 50 लाख रुपये वाढले. निश्चितपणानं मला त्याच्यामध्ये यश येतंय. तुमची सेवा करण्यामध्ये मला ताकदीनं तुमची सेवा करण्यामध्ये निश्चितपणाने यश येते. त्याचबरोबर आता AI वर पण आपण गेलं पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा मी बारकाईने त्याच्यावरती विचार करतोय आणि त्या पद्धतीनं आपण AI system तालुक्यामध्ये राबवायचं ठरवलेलं आहे. आणि त्याचा असा फायदा आहे, AI आता जिंती फडतरवाडी हे तसे प्रगतशील बागायतदार आहेत. आम्ही दुष्काळी भागातले आहेत, आमच्याकडे जरा पूर्वी पाणी नव्हतं, पण आपल्याकडे पूर्वीपासून पाणी आहे. पण इथल्या जमिनीची प्रत आता खालावलेली आहे, पाणी सोडून जमिनी खराब झालेली आहेत. मी इथं एकरी 40 टनापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे जास्त काय उत्पन्न निघत असेल काय वाटत नाही, बरोबर आहे ना? मग आपल्याला आता आपल्यात सुधारणा केली पाहिजे. आणि पूर्वी 100-100 एकराचे सातबारे असणारे आता 10 एकरावर आलेले, ज्याचा 10 एकराचा सातबारा आहे तो 1 एकरावर आलेला आहे. कारण आपल्या कुटुंब व्यवस्था वाढली, त्या पद्धतीनं जमिनी आपल्या वाटप झाल्या आणि प्रत्येक कुटुंबाला आता एक एक एकर जमीन आलेली आहे. मग 1 एकरामध्ये आपण आपला उदरनिर्वाह कसा चांगला झाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्याचं राहणीमान कसं उंचावलं पाहिजे, ह्यासाठी जर आर्थिक प्रगती आपली करायची असेल तर आपल्याला AI system करणं फार महत्वाचं आहे. कारण AI मुळे आपल्याला असं आहे की पुढच्या 7 दिवसाचा वातावरणाचा अंदाज आपल्याला येतो, त्यामुळे आपल्याला कुठले औषध मारायचं, कुठल्या वेळेला कुठलं औषध सोडायचं, पाऊस येणार असेल तर पाणी सोडायचं का नाही, ह्याच्यावरती आपल्याला व्यवस्थापन शेतकऱ्याला करता येतं आणि आपला खर्च वाचतो. AI मुळे आपल्या पिकाला लागणारं जे खत आहे ते किती प्रमाणात NPK गेला पाहिजे ह्याची पण माहिती आपल्याला AI मुळे मिळते. त्याच्यामुळं जो अधिक होणारा खर्च आहे तो टाळू शकतो. कारण आपण आपल्या शरीरावरूनच आपण विचार केला पाहिजे. आपल्याला जर एक भाकरीची भूक असेल तर आपण 4 भाकरी आपण जर पोटात घातल्या तर आपल्याला 10 वेळा फिरावं लागतं. त्यामुळं आपलं शरीर सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त सहन करत नाही. तसंच शेतीचं पण आहे. शेतीला आपण जर ढोस टाकला एखाद्यानं 40 त्याचा 60 टन निघत असलं तर आपण त्याने काय ढोस टाकलाय, त्याने आपला DAPचे एक पोतं टाकला असलं तर आपण लगेच 2 पोती टाकतो आणि आपला विनाकारण तो खर्च वाढतो आणि शेतकऱ्याला त्याचा तोटा होतो. जमीन काय ती घेत नाही, जमीन खाली सोडून देते, लिचावट होऊन जाते. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांना, आपण आता AI वरती जावा, सरकारही आपल्याला त्यामध्ये सहकार्य करते. काय थोडाफार आपला सहभाग लागला, 100-200 रुपयाचा जर सहभाग लागला प्रत्येक शेतकऱ्याला तर तो ते करून ते सहभाग आपण करून घ्यावा. कारण 25 एकराचा गट आपण तयार करतोय ना, आणि 25 एकरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे
500 हेक्टरचे एकूण करतो.
500 हेक्टरचा करतोय, 500 हेक्टरचा
500 हेक्टरवरती सेंद्रिय शेतीचा आपण एक गट 25-25चे प्रत्येक गावात एक दोन 3 गट करतो आपण.
एक हेक्टर. बरोबर, त्या पद्धतीनं ते करून घ्या, फारसं त्यात अडचण येणार नाही आणि आपल्या निश्चितपणानं आपल्या शेतकऱ्याचं आर्थिक परिस्थिती या निमित्तानं सुधारणार आहे. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टीचा विचार करून आपण तुमच्यापाशी येतो. ह्या बारीक सारीक गोष्टीवरती आपण चर्चा करून तुम्हाला कसा यातून शासनाकडून फायदा मिळेल, शासनाच्या सगळ्या स्कीम तुम्हाला कशा मिळतील, ह्याच्यासाठी आपण हा खऱ्या अर्थानं हा शासन आपल्या दारी हा आपण खऱ्या अर्थानं उपक्रम राबवलेला आहे. आणि त्यात बऱ्यापैकी यश येते. पानंद रस्त्यामध्ये 36 किलोमीटरचे पानंद रस्ते आपण सगळ्यात जास्त या तालुक्यामध्ये मंजूर करून घेतले. अशा बारीक सारीक बऱ्याच गोष्टी आपण करून घेतल्या. तुमची सेवा करण्याची मला संधी मिळाली, तुम्ही दिलेली ताकद, दिलेला आशीर्वाद याची परतफेड करण्याची संधी माझी आता चालू आहे. कुठंतरी थोडंफार त्यातनं उतराय व्हावं म्हणून मी हा उपक्रम राबवलाय. त्याच पद्धतीने जसं तुम्ही आता आम्हाला सहकार्य करताय त्याच पद्धतीने जर अजून आपलं चांगलं ताकदीनं काम करायचं असेल, अजून आपली ताकद वाढवायची असेल तर खालचं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे. तिथं कुणीही आपला सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असो, त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा आपण सहकार्य करावं आणि त्याला जसा मला आशीर्वाद दिला तसा त्यांनाही द्यावा. आपली छोटी मोठी कामं आहेत, जर आपल्या विचारातली असतील तर निश्चितपणाने छोटी मोठी कामं इथल्या इथं क्लिअर होतील. जिल्हा परिषदेला सुद्धा फंड असतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला पानंद रस्ते घेता येतात, अंतर्गत रस्ते घेता येतात, पंचायत समितीच्या माध्यमातून छोटी छोटी कामं करता येतात. त्यासाठी आपलं सगळ्यांचा आशीर्वाद रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असावा, आमच्या पाठीशी असावा, एवढीच इच्छा इथं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आणि.